नमस्कार मित्रांनो, मराठी TV विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीचा रस्ता अपघात झाला आहे. ही अभिनेत्री म्हणजेच तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं तसेच तू तेव्हा तशी यासारख्या TV मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीस आलेली अभिनेत्री रुपाली कदम आहे. मित्रांनो, अभिनेत्री रुपाली कदमचा भयंकर असा अपघात झाला आहे, ज्यामध्ये तिला प्रचंड गंभीर दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री रुपाली कदम ही तिच्या बाईकवरून जात असताना एका सिग्नलजवळ थांबली. आजूबाजूला कोणतीच वाहने नसल्याने मागून येणाऱ्या बसचा तिच्या बाईकला जोरदार धक्का बसला. यामुळे रुपाली बाईकसहित खाली पडली. सिग्नलवरच्या अपघाताचा व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या अपघातानंतर रुपालीच्या चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली आहे, पण डोक्यावर हेल्मेट असल्याने ती या अपघातातून सुखरूप बचावली आहे. मी हेल्मेट घातले म्हणून खांदा आणि मानेला गंभीर दुखापत झाली नाही. माझ्या फिटनेस रुटीनमुळे मला फारशी गंभीर शारीरिक दुखापत झाली नाही, पण चेहऱ्यावर थोडी सूज आहे, अशी माहिती रुपालीने तिच्या प्रकृतीबाबत दिली आहे. त्यामुळे अभिनेत्रीचे चाहते तिला लवकरात लवकर ठीक होण्यासाठी प्रार्थना करत आहेत.